जे झालंय ते अत्यंत किळसवाण आहे त्याच्यामध्ये काही मला असं वाटतं जर समजा तुम्ही जनमताचा कारोसा जर महाराष्ट्रभर घेतलात तर, तर तुमच्या प्रत्येक घरामध्ये तुम्हाला शिव्या ऐकायला मिळतील दुसरं तुम्हाला काही ऐकायला मिळणार नाही आणि हा मतदारांचा घोर अपमान आहे मला असं वाटतं या विषयामध्ये मी याच्या अगोदर मी भाषणामध्ये अनेकदा बोललेलो आहे परंतु याच्या या सगळ्या गोष्टींबद्दल सविस्तर मी काही दिवसात मेळावा घेणार आहे त्या मेळाव्यामध्ये मी सविस्तर हा विषय सगळा आपल्याशी बोलत म्हणजे या सगळ्या गोष्टींची महाराष्ट्रात सुरुवात केली शरद पवारांनी जेव्हा तुम्हाला मला असं वाटतं तेव्हा तुम्ही तुमचं वय काय असेल मला माहिती नाही परंतु त्यांनी जो पहिला पुलोचा प्रयोग केला कळलं का अठ्याहत्तर साली त्यावेळेला काय केलं असं कधी याच्या अगोदर महाराष्ट्रात कधी झालंच नव्हतं त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची सुरुवात पवारसाहेबांच्याकडनं सुरुवात झाली आणि शेवट पवारसाहेबांकडे झाला मला वाटत नाही ते बहुधा त्यांनीच पेरले हे सगळ्या केलं साहेबांनीच केलं असं तुम्हाला शंका आहे जाहीरपणे मला काय आहे त्यातले त्यातले प्रकुल पटेल त्याचे दिली पळसे पाटील मला असं वाटत की हे अजित पवारांबरोबर जाणारी माणसं तशी नाहीये तरी जरा बाजूला बाजूला त्याच्यामुळे ही तीन माणसं जरा मला संशयास्पद वाटतात आणि संशयास्पद म्हणजे अजित पवारांबरोबर जाऊन मंत्री पद स्वीकारतील आणि असं काहीतरी वेगळं काही गोष्टी करतील मला असं वाटतं परवा दिवशी मी जर चुकत नसेल तर अजित पवारांनी एक स्टेटमेंट केलं होतं की सगळ्या होर्डिंग वरती पवार साहेबांचे फोटो लावा आता हे सगळं अनाकलनीय त्याच्यामुळे मी काल म्हटल्याप्रमाणे उद्या जर समजा मला सुप्रिया सुळे या जर केंद्रामध्ये मंत्री झालेल्या दिसले तर मला आश्चर्य वाटणार गोष्टी ही गोष्ट काल काय अचानक घडली असं नाही येते या ही गोष्ट गेले कित्येक दिवस चालू होती दिवस वातावरणामध्ये चालू होती आणि आ... गेले काही दिवस पुन्हा एकदा चर्चा जोर धरतीये तू गेले काही दिवस पुन्हा एकदा चोर चर्चाला जोर येते आवाज की दोन्ही ठाकरेंनी पुन्हा एकत्र यावं अशा पावलं काही येत आहेत का उचलली जात आहेत का याच्याकडून कालच्या मुंबईच्या नाही राजकारणामध्ये काहीही आता या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही जर ठाम असाल तर हे असेच वाकील नाही का कळलं का तुम्ही पत्रकार समजा अशा गोष्टी बोलायला लागलात तर ते या लोकांना हवंच आहे मला असं वाटत तुम्ही कुठेतरी ठाब राहणं गरजेचं आहे मतदारांना काय आव्हान करायला सगळं बघून मी माझ्या मेळाव्यात सांगेल माझ्या मेळाव्यामध्ये मी अजित पवार मला असं वाटतं तुम्ही शिंदेना विचारायचं पण अनेक शिंदे गटाचे आहेत ज्यांना मंत्रीपदाची अपेक्षा होती मात्र आता कुठेतरी ते नाराज आहेत करावं काय असं म्हटलं होतं नाही का की इतका चुकीचा कॅरम फुटलाय ना कोणाच्या सोंगट्या कोणाच्या भोकात ते कळत नाही म्हणजे मला असं वाटतं काल मी आमच्या लोकांना म्हटलं की तुम्ही लोकच आहात की जे ज्यांना सांगता येतं की हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बाबू आगास्कर कोणाचे आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आहेत हे कोणाचे बाकी कोणाचा पत्ताच लागत नाही कोण कुठच्या पक्षात आहे परिस्थिती आहे महाराष्ट्राची एका मुलाखतीत असं सांगितलं होतं अजित पवार यांनी आपल्या काकांकडे जरा लक्ष द्यायला म्हणजे काका चुकले का कुठं लक्ष द्यायला एका मुलाखतीत सांगितलेलं की घड्याळ्याने घड्याळ्याने काटा काढला का काट्याने घड्याळ काढलं माहित नाही मला